ठाकरे सिनेमा आज सगळीकडे प्रदर्शित झाला. या चित्रपटाचा पहिला शो वडाळ्यातील कार्निवल थिएटरमध्ये पार पडला. सव्वा चार वाजता हा पहिला शो ठेवण्यात आला आणि त्यासाठी संपूर्ण थिएटर सजवण्यात आलं. ठाकरे सिनेमाविषयी प्रेक्षकांना खूपच उत्सुकता लागली. पहाटे रिलीज होणारा हा इतिहासातील पहिला हिंदी चित्रपट आहे. ठाकरे सिनेमाचा फर्स्ट डे फर्स्ट शो हो अगदी हाऊसफुल झाला होता. पहाटे सव्वा चार वाजता वडाळ्यातल्या आयमॅक्स मध्ये हा शोचं आयोजन करण्यात आलं होतं आणि पहाटे रिलीज होणारा इतिहासातला हा पहिला चित्रपट आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा सिनेमा आज रिलीज होतोय. यांच्या खरं तर संपूर्ण आयुष्यावरची ही एक छबीच आहे. आणि आणखी एक म्हणजे देवधर सर, खरं तर देवधर सर देखील बाळासाहेबांची छबी म्हणूनच ओळखले जातात. आज सर हा सिनेमा येतोय, काय कशा प्रकारे संपूर्ण खरं तर वातावरण, खरं तर बाळासाहेबांबद्दल नव्या पिढीला माहीत असणं फार महत्त्वाचं आहे आणि आता सिनेमाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचणार आहे. तुम्ही देखील पोहोचत होतात, काय पहिली प्रतिक्रिया?
बाळासाहेबांची ही प्रतिमा एक स्वच्छ प्रतिमा आहे, ती एक हिंदुस्थानासाठी आणि हिंदू उदय सम्राट म्हणून त्यांना लोक ओळखतात. आणि हिंदूसाठी ज्यांनी जे चाळीस वर्षाची मेहनत केली आणि त्याच्यातनं जे शिवसेना हे जे ब- तयार केली आहे, हे चार अक्षरी आहे, ते कधी न संपणार आहे. जब तक सूरज चांद रहेगा तब तक ये शिवसेने का नाम रहेगा. आणि तेच दाखवण्याचा प्रयत्न अं, संजय राऊत सरांनी आणि अभिजीत पानसे यांनी भरपूर मेहनत घेऊन आणि उद्धव सरांचं पण त्याच्या मागे लक्ष होतंच, त्याच्यामुळे तो पिक्चर पुऱ्या महाराष्ट्रात नाही पुऱ्या जगात आमचे मराठी लोक काही अमेरिकेला असतील, यू एसला असतील, कुठे असतील तर ते सगळे बघणारच आणि सगळ्यांना बघायला आज नव्या पिढीला येणाऱ्या आज बाळासाहेब कसे होते ते लोकांना पाहता येईल.
सिनेमा खरं तर ह्या सिनेमाच्या माध्यमातून त्यांचे विचार, बाळासाहेबांचे विचार हे जनसामान्यांपर्यंत किंवा लोकांपर्यंत, नव्या पिढीपर्यंत पोहोचतील.
नव्या पिढीपर्यंत पोहोचण्यासाठीच हे बनवलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे डायरेक्शन केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे हे झालेलं आहे. आम्ही प्रमो बघतो त्यांचा आणि त्याच्यामुळे ते जे सगळं बघितलं तर लोकांना आवडेल आणि कुठलंही थिएटर खाली नसणार, हाऊसफुल असेल.
धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि कोणतंही थिएटर खाली नसेल, ते हाऊसफुलच असेल, कारण बाळासाहेबांचे विचार हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठीच हा सिनेमा असल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन संतोष बोडारे यांसह Sumit Sawant, T V nine Marathi, Mumbai.